मित्रांनो, घटना उत्तर प्रदेशमधली. स्त्री म्हणजे शालीनता, माया, निर्मळता. स्त्री घराला घरपण देते आणि समाजाला एका चांगल्या रस्त्यावर चालण्यास भाग पाडते, हे त्रिवार सत्य आहे. मात्र एखाद्या स्त्रीला सौंदर्याचा गर्व असेल किंवा वासनेने पिचलेली असेल तर तिच्या संसाराची आणि घरादाराची वाट लागली म्हणून समजा. ती मागे पुढे पाहत नाही. काही महिला आपल्या रूपाचे असे भांडवल करून झटापट पैसा असा आरामात मिळवण्यासाठी धडपड करत असतात, पण ते गैर आहे. याचे परिणाम अत्यंत वाईट होतात हे समजेपर्यंत वेळ निघून गेलेली असते आणि हेच अंजलीच्या बाबतीत झाले. अंजली ही एक रूपवान तरुणी होती. गोरापान रंग, सडपातळ बांधा, उंच कमनीय देहबांधा, पाहणाऱ्याला ती भुरळ पाडत घालत होती. ती वयात आली तेव्हा तिला आपल्या रूपाची चांगली जाणीव झाली होती. आपल्या सुंदर देहावरून फिरणाऱ्या पुरुषांच्या नजरा तिला कोणत्या नजरेतून बघत आहेत हे तिला आधीच कळाले होते. वाढत्या वयाबरोबर तिला मोकळीक मिळू लागली होती. शिक्षण तसेच कामाच्या निमित्ताने ती मुक्तपणे फिरू लागली होती. तेव्हा तिच्याशी ओळख करून घ्यायला तसेच तिच्याशी बोलायला अनेक तरुण धडपड करत होते. तिलाही पुरुषांची तडफड जाणवत होती. तिनेही पुरुषांशी मोकळेपणाने वागायला सुरुवात केली होती. तसेच तिला खूप मित्र झाले होते. तिने शब्द टाकला की तो झेलण्यासाठी पुरुष तत्पर असायचा. तरुण मुले आपल्या मागे फिरत आहेत याचा तिला गर्व झाला होता. तर त्यातील काही पुरुषांनी तिच्या मोकळेपणाने वागण्याचा गैरफायदाही घेतला होता. ती वयात आली तसे तिचे पालक तिच्या लग्नासाठी खटपट करू लागले होते. तसे पाहता त्यांना फार काही कष्ट करावे लागले नाही. अंजली इतकी सुंदर होती की तिच्यासाठी अनेक तरुणांकडून मागण्या येत होत्या. यातीलच वैभवसोबत तिचे लग्न ठरले. वैभव कष्टाळू आणि प्रामाणिक तरुण होता. अंजलीसारखी सुंदर दिसणारी पत्नी मिळाल्यामुळे तो खूप खुश होता. नव्या नवरीचे 9 दिवस संपले. नवीनच विवाह झाले असल्यामुळे अंजलीच्या देहाचा तो देहभान विसरून उपभोग घेत होता. आणि हे चालू असताना अंजलीचे इतर पुरुषांशी सलगीने बोलणे त्याला खपत नव्हते. आणि त्यातच तिच्या बहिणीचा पती अक्षय तिच्याशी जवळीक साधू लागला होता आणि हे वैभवला जास्तच खटकू लागले होते.
अंजलीची मोठी बहीण नेहा, तिचा पती अक्षय तसा पैसेवाला होता. त्याच्या हातात नेहमी पैसा खेळत असायचा. तो नेहमी अंजलीच्या मागे पुढे करायचा. तीही त्याला जीजू जीजू करत भुलवायची, तिच्याशी लगट करायची. हे वैभवला आवडत नव्हते. त्याने तिला समजावून सुद्धा सांगितले, पण ती ऐकत नव्हती. या वादातून तिने घर सोडले. मोठे भांडण झाले आणि भांडण झाल्यावर ती आपली बहीण नेहा तिच्याकडे राहण्यासाठी गेली. तेव्हा मात्र तिची बहीण नेहा आणि नात्याने जीजू असणाऱ्या अक्षयने अंजलीला समजावण्यासाठी प्रयत्न केला, पण ती काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती वैभवच्या घरी जाण्यासाठी तयार नव्हती. अक्षय तिला समजावून सांगू असताना ती तिला म्हणाली, जीजू खरा प्रॉब्लेम काय आहे हे तुम्हाला मी सांगेन, पण दीदी घरात नसताना. जीजू आपण दोघं एकांतात भेटू आणि त्यावेळेस मी तुम्हाला खरा प्रॉब्लेम काय आहे हे समजावून सांगेन. तेव्हा तो गप्प राहिला. नेहा घरात नसताना अक्षयने अंजलीला वाद होण्याचे कारण विचारले. तेव्हा अंजली म्हणाली, जीजू मी तुमच्याशी बोलते ते पती वैभवला आवडत नाही. त्याला वाटते आपल्या दोघांमध्ये काहीतरी संबंध आहेत. आणि हे ऐकल्यावर अक्षय तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. त्यावेळी अक्षय तिला म्हणाला, मग तू सांग ना त्याला, आपल्या मनात तसे काही नाही. त्यावेळी अंजली त्याच्या डोळ्यात डोळे घालून विचारते, तुमच्या मनात खरोखरच तसे काही नाही का? तिने त्याच्याकडे रोखून बघत विचारले. त्यावेळी तो भाळसावला होता. तसे नाही म्हणजे काय बोलावे हे त्याला सुचत नव्हते. तेव्हा तीच लाजत त्याला म्हणाली, मला तुम्ही खूप आवडता, वैभवपेक्षाही जास्त आवडता. त्याचबरोबर वैभवपेक्षाही जास्त मला तुमच्याशी नेहमी बोलावेसे वाटते. तिचे हे बोलणे ऐकून तो बेभान झाला. अंजू, तूही मला खूप आवडतेस ग. तू माझी बायको असावीस असे मला वाटते ग. असे म्हणत त्याने तिला मिठीत आवळले आणि तिच्या गुलाबी ओठांवर ओठ ठेवून तो म्हणाला, I love you, I love you Anju. तिनेही जीजू लव्ह you म्हणत त्याला प्रतिसाद दिला. दीर्घ चुंबन घेऊन त्याने तिच्याशी संबंध ठेवण्यास सुरुवात केली. त्याने तिच्या सुंदर देहाचा पार चोळामोळा करण्यास सुरुवात केली. दोघेही बेभान झाले होते. दोघे एकमेकांना आवडू लागले होते. त्या एकांतात दोघांच्याही उत्तेजना वाढल्या होत्या. काही क्षणात ते दोघे निर्वस्त्र झाले. ते एकमेकांच्या शरीराचा चांगलाच उपभोग घेऊ लागले होते. आणि हे चालू असताना अक्षय तिच्यासाठी काही करण्यासाठी शपथा घेत होता. आणि हे ऐकल्यावर ती जास्त पिसाटून प्रतिसाद देऊ लागली होती.
अख्खी खोली कामवासनेने भरून गेली होती. बहिणीचा विश्वासघात करून तिच्या नवऱ्याशी अंजलीने संबंध ठेवले होते, तर दुसरीकडे पत्नीला दगा देत मेवणीशी अक्षयने शरीरसंबंध केले होते. जोरदार शरीरसंबंध झाल्यानंतर दोघेही तृप्त झाले. आता पुन्हा एकमेकांपासून वेगळे व्हायचे नाही असे त्यांनी वचन घेतले होते. आता तिला विवाह बंधनातून मुक्त करण्याचे अक्षयने पुढाकार घेतला होता. काही दिवसातच अंजलीचा घटस्फोट झाला. आता अंजली एकटी होती. तिला मदतीची गरज होती आणि तिचा मेवणा अक्षय तिला मदत करत होता. त्याने अंजलीला राहण्यासाठी कर्जावर फ्लॅट घेऊन दिला होता. या फ्लॅटसाठी त्याने कर्ज काढून 6 लाख रुपये दिले होते, तर अंजलीने 4 लाख रुपये भरले होते आणि या फ्लॅटचा कर्जाचा हप्ता अक्षय भरत होता. आणि त्याचं कारण असं होतं की ती आता त्याची प्रेमिका होती. तिच्यासाठी तो काहीही करायस तयार झाला होता. ती त्याला हवे ते हवे तेव्हा भरभरून प्रेम देत होती. दोघांमधील अनैतिक संबंध रोज रोज सुरू झाले, पण लोकांमध्ये गैरसमज निर्माण होऊ नये यासाठी अक्षयने तिला एके ठिकाणी नोकरी बघितली. ती नोकरी करून आपल्या पायावर उभी राहू दे असे त्याने नातेवाईकांना सांगितले आणि हे सगळ्यांना पटले. आणि त्याने तिला एका कंपनीत मेंटेनन्स विभागात नोकरी मिळवून दिली. आणि ही कंपनी अक्षयच्या मित्राची होती आणि या कंपनीत अक्षयचा दुसरा मित्र पवन एक काम करत होता. त्यामुळे पवनच्या विश्वासावरच अंजलीला अक्षयने तेथे नोकरीला लावले होते. त्यानंतर काही दिवस असेच निघून जातात, पण काम वासनेत नाती मैत्री या सगळ्यांचा विसर पडतो. अंजलीचे देखणे रूप आणि मादक देह पाहून पवनही पागल झाला आणि त्याची तेथेच विकेट पडली. अशा प्रकारे अंजलीच्या जीवनात प्रियकर नंबर 2 म्हणजेच पवन याची एंट्री झाली होती. दिवसभर ती आणि पवन दोघेच स्टोअरमध्ये असायचे. काही दिवसातच त्या दोघांची चांगलीच मैत्री झाली आणि त्यांच्यात सलगी वाढू लागली. ती लाडात येऊन त्याच्याशी बोलू लागली होती. तसा त्याचा संयम संपत चालला होता. त्यालाही तिच्या मांसल देहात भोगण्याची इच्छा होऊ लागली होती. त्याचबरोबर त्याची नजर तिच्या देहावरून फिरू लागली होती. हे तिने आधीपासूनच ओळखले होते. ती त्याला तेथेच प्रतिसाद देऊन हवेत दाखवू लागली होती. दोघांमधील अंतर आता संपत चालले होते. तो बिनधास्त तिच्या शरीराला स्पर्श करू लागला होता. ती घटस्फोटित असल्यामुळे पतीपासून वंचित होती. त्यामुळे ती आपल्याला प्रतिसाद देत आहे असे पवनला वाटू लागले होते.
त्याला माहिती नव्हते की तिला पती नसला तरी तिचा मेव्हणा तिला पतीचे सुख देत होता. हे लपून असलेले संबंध ना ती सांगू शकत होती ना अक्षय सांगू शकत होता. तर दुसरीकडे तिच्याबद्दल मनात असलेली वासना पवनही अक्षयला सांगू शकत नव्हता. त्यामुळे पवनही चोरी छुपे तिला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करू लागला होता. अंजली आधीपासूनच तयारीची होती, त्यामुळे तिच्याकडून प्रतिसाद मिळायला वेळ लागला नाही. त्या दोघांनी एकदाचा फायदा घेत स्टोअर रूममध्येच पवनने तिला मिठीत घेतले आणि जोरदार चुंबन घेतले. तीही तिला प्रतिसाद देऊन त्याच्यासोबत कामक्रीडा करण्यास तयार झाली. त्याचबरोबर त्यानंतरचा खेळ करण्यासाठी त्यांच्याकडे रात्र मोकळीच होती. हे सर्व झाल्यानंतर रात्री कामावरून परतल्यानंतर अंजली फ्लॅटवर आली. तिच्यासोबत अक्षयही होता. काही वेळातच त्या दोघांचा खेळ रंगला. त्यानंतर अक्षय आपल्या घरी निघून गेला. आता रात्रभर कसलाच अडसर नव्हता. मग अंजली हिने पवनला फोन करून बोलावून घेतले. पवन रात्रभर तिच्यासोबत राहिला. त्यानंतर त्यांची रात्र काम वासनेने रंगून गेली होती. आता हे नियमितच झाले होते. अंजलीने आता अक्षय आणि पवन या दोघांबरोबर नियमित शरीरसंबंध ठेवण्यास सुरुवात केली होती. याशिवाय इतरही काही तरुणांशी ती फोनवर बोलत असायची. एवढेच नाही तर ती इतर तरुणांशी सोशल मीडियावरती संपर्कात असायची आणि त्यांच्याबरोबर ती चॅट करत असायची. आणि या सोशल मीडियावरून एक तरुण असणारा मुलगा तिच्या संपर्कात आला. त्याचं नाव तरुण पवार असे होते. तरुण हा इंटेरियर डिझायनर होता. त्याचे राहणीमान स्टायलिश होते. त्याचबरोबर तो अविवाहित होता. तो अंजलीच्या रूपावर फिदा झाला होता, तर दुसरीकडे तिलाही तो आवडू लागला होता. अशा प्रकारे प्रियकर क्रमांक 3 म्हणजेच तरुण याची एंट्री येथे झाली होती. दोघे एकमेकांच्या संपर्कात राहू लागले होते. ती कुणाच्या तरी संपर्कात असल्याचे अक्षय आणि पवन या दोघांना लक्षात आले. त्याचबरोबर आपल्या मित्राच्या कंपनीत काम करत असणारा पवन याचे अंजलीशी अनैतिक संबंध असल्याचेही माहिती मेव्हणा अक्षय याला कळाली. आपल्या मित्राने आपल्याशी दगा केल्यामुळे अक्षयला या गोष्टीचा खूप राग आला. पण आता याचा काहीच उपयोग होणार नव्हता, कारण आता तिसराच खेळाडू मैदानात आला होता. त्यानंतर दिल अक्षयने मित्र पवन याला गाठून आणि त्याच्या नात्याशी चौकशी केली. त्यानंतर मित्र पवनने अंजलीशी अनैतिक संबंध असल्याचे कबूल केले. तेव्हा मित्र पवनला अंजलीचा मेवणा म्हणजेच अक्षय याने माझेही अंजलीशी अनैतिक संबंध असल्याचे सांगितले. आता अंजलीच्या दोन्ही प्रियकांना खरे काय ते कळाले होते. त्यानंतर दोघात थोडीफार चर्चा होते.
आणि या चर्चेत असे निष्पन्न होते की वाढत बसण्यापेक्षा तिचा आपण दोघांनी मिळून उपभोग घ्यायचा असे ठरते. आणि याच गोष्टीला अंजलीसुद्धा नकार देत नाही. तीसुद्धा दोघांना खुश ठेवण्यासाठी तयार होते. तिचे दोन प्रियकर तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागले होते आणि तिसरा प्रेमी तरुण हा सुद्धा तिला हवा होता. काय करावे हा मोठा प्रश्न पडला होता. तिच्या दोन्ही प्रियकरांनी तिला सांगितले की आम्ही तुला काही कमी पडू देणार नाही, पण तू तिसऱ्या कोणाशी संबंध ठेवू नको. तिने ते मान्य केले. त्यानंतर तिने तरुणच्या प्रेमास नकार दिला, पण तो तिच्यासाठी इतका वेडा झाला होता की तो तिला सोडायला तयार नव्हता. त्यामुळे मोठा गुंत्याचा प्रश्न निर्माण झाला होता. तिलाही तो हवा होता, पण दोन प्रियकरांचा विरोध असल्याने ती त्याला नकार देत होती. तरुण ऐकतच नाही म्हटल्यावर त्याचा काटा पद्धतशीरपणे काढायचा असे अक्षय आणि पवन या दोघांनी ठरवले आणि याच गोष्टीला अंजलीची सुद्धा साथ होती. या तिघांनी मिळून एक कट कारस्थान रचले आणि यामध्ये अंजलीचे आणखी 3-4 आशिक सहभागी झाले. या सगळ्यांनी मिळून तरुणचा खून करून पुरावा नष्ट करण्याचे प्लॅनिंग आखले. प्लॅनिंगनुसार सर्वांनी बनावट आयडीवर सिम कार्ड आणि मोबाईल खरेदी केले. त्यानंतर पवनने तरुणला इंटेरियर डिझायनिंगचे काम करण्यासाठी बोलावून घेतले. मात्र तरुण त्या दिवशी येण्यास नकार देतो. तो 16 तारखेला येतो असे सांगतो. मग ठरल्याप्रमाणे पवनने दिनांक 16 रोजी तरुणला रूमवर बोलावले. तेथे अक्षय, पवन आणि अन्य अंजलीचे आशिकसुद्धा चोरीच उपस्थित होते. तरुण घरात येताच त्याला सर्वांनी घेरले. तेव्हा तेथे अंजलीही उपस्थित होती. तिला पाहून जे समजायचं ते तरुण समजून गेला होता. आता आपली धडगत नाही हे त्याच्या लक्षात आले. पण सुटकेचा कोणताच मार्ग त्याच्या समोर नव्हता आणि संधी साधून त्याची 7-8 जणांची टीम तरुणवर तुटून पडते. त्या सर्वांनी त्याला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली आणि त्यातीलच एका तरुणाने त्याच्या डोक्यावर काठीने वार केले. त्यामुळे त्याचे डोके तेथेच फुटले. तो जमिनीवर कोसळल्यानंतर त्याच्या दोरीने गळा आवळला आणि त्याचा पद्धतशीरपणे खून करण्यात आला. त्यानंतर जवळपास अर्धा तास त्याला चोप देण्यात आला. तेव्हा बाहेरील कोणीही आत येऊ नये यासाठी पहारासुद्धा देण्यात आला होता. अशा प्रकारे तरुणचा इथे खून होतो. सर्वजण बाजूला हटतात. त्यानंतर मारेकरी निघून जातात आणि त्या खोलीत फक्त पवन आणि अंजली हे दोघेच थांबतात. आता तरुणचा मृत्यू झाले असल्यामुळे कोणालाच कशाची अडचण नव्हती. त्या खुशीत पवनने तिला मिठीत घेतले आणि ते दोघांचे तेथेच अश्लील कामक्रीडा सुरू होते. दोघेही कामवासना शमवण्यासाठी दोघांची झटापट सुरू होते आणि बाजूलाच बिचारा तरुणचा मृतदेह पडला होता. याची त्यांना जरासुद्धा फिकर नव्हती. ते कामक्रीडा करण्यात व्यस्त होते. त्यानंतर सुमारे 12 तासानंतर सर्वजण परत येतात.
त्यांचा मृतदेह घराबाहेर काढतात. तो मृतदेह दुचाकीवरून ते घटनास्थळापासून 250 मीटरपर्यंत नेतात. त्यानंतर ते तो मृतदेह फोर व्हीलरच्या डिक्कीमध्ये बीबी नगर हे परिसर गाठतात. तेथे ते फावड्याने त्या मृतदेहाचे 5 तुकडे करतात आणि एक भाग नदीत फेकून देतात. बाकीचे सर्व तुकडे घेऊन ते बुलंद शहरातील या गंगा कालव्याजवळ जातात. तेथे त्या सर्व मृतदेहाचे तुकडे तेथे फेकून देतात आणि त्यानंतर तेथून ते सर्वजण पसार होतात. आता तरुण पवार कुठे गेला, त्याचे काय झाले हे कोणालाच कळणार नाही असे आरोपींना वाटत होते. तिकडे आपला मुलगा घरी आला नसल्यामुळे त्याचे आईवडील आणि नातेवाईक शोधाशोध करत होते, पण त्याचा काही थांगपत्ता लागत नव्हता. अखेरीस तरुणचे वडील यांनी पोलीस ठाण्यात आपला मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी लगेच ॲक्शनमध्ये येऊन कारवाई सुरू केली. दिनांक 20 ऑगस्ट रोजी पोलिसांनी गाझियाबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या पार्किंगमधून तरुण पवारची पार्क केलेली कार जप्त केली. वाहन जप्त केल्यानंतर पोलिसांनी यशोदा हॉस्पिटलच्या पार्किंगमधील CCTV camera scan केले आणि CCTV camera scan केल्यानंतर त्यांना 2 संशयित आढळले. पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे कसून चौकशी केली. सुरुवातीला या दोघांनी पोलिसांना काही सांगण्यास नकार दिला, मात्र पोलिसांनी कसून चौकशी केली आणि ते त्यांच्यासमोर जास्त वेळ टिकू शकले नाहीत. त्यांनी त्या तरुणाचा सुरुवातीपासून ते मृत्यूपर्यंत संपूर्ण कहाणी पोलिसांना सांगितली. त्यानंतर पोलिसांनी 24 ऑगस्ट रोजी अंजली पवन आणि मेहुणा अक्षय याला ताब्यात घेतले. त्यानंतर इतर गुन्हेगारांना सुद्धा पोलिसांनी गजाआड केले. अशा प्रकारे एका बाईने 8 ते 9 जणांचे आयुष्य बर्बाद केले होते. एक बाई सौंदर्याच्या जीवावर किती घातकी खेळ करू शकते हे तुम्हाला इथे दिसून आले असेलच. तसेच बाईसाठी पुरुष खुनी बनू शकतो याचे अत्यंत भयानक दर्शन या घटनेत तुम्हाला दिसून आले असेलच. तिच्यासाठी तिच्या 2 प्रियकरांनी 4 ते 5 चाहत्यांनी एका प्रियकराचा निर्दयपणे खून केला, त्याचे तुकडे तुकडे करून नदीत फेकून दिले आणि पुरावा नष्ट केला. अशी थरकाप उडवणारी घटना इथे आपण बघितली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.